अत्यंत गुणकारी, हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. खूप सुंदर आणि स्वादिष्ट असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. अगदी खुसखुशीत बिना पाकाचे असे लाडू आपण बनवलेत गुळाचे. सुंदर. थंडीची सुरुवात झालेली आहे आणि शरीराला उष्णता म्हणजेच ऊब मिळण्यासाठी आपण काही लाडूचे प्रकार पाहतोय. आज आपण मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मेथीचे लाडू बनवण्यासाठी आपण इथे काय काय साहित्य घेतले ते बघूयात. मेथीच्या लाडूसाठी लागणारे इथे सगळं मी साहित्य घेतलेलं आहे, बघू शकता. इथे मी प्रत्येक जिन्नस असं ग्रॅमच्या प्रमाणात नाही घेतले, काही वाटी वाटीच्या प्रमाणात घेतलेले आहेत. फक्त गहू, गूळ हे आपण ग्रॅमच्या प्रमाणात घेतले आणि तूप. इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे, हलीम घेतले, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, काजू, पिस्ता, बदाम, कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मेथी घेतलेली आहे, इथे मेथी दाणे मी पन्नास ग्रॅम एवढे घेतले. मनुका घेतलेले आहेत, ओवा आणि शापा मिक्स घेतलेला आहे. इथे सत्तर ग्रॅम एवढा डिंक घेतलेला आहे, म्हणजे ही अर्धी वाटी एवढं डिंक घेतलंय. आपण हे सगळं साहित्य ना वाटीच्याच प्रमाणात पाहतोय. दहा बारा एवढं म्हणजे एक वाटीभर खजूर घेतलाय, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत मी. इथे आपण हे शंभर ग्रॅम एवढा खारीकची पावडर घेतलेली आहे, बघू शकता. इथे दीडशे ग्रॅम म्हणजेच नारळाच्या दोन वाट्या, खोबऱ्याच्या दोन वाट्या एवढं घेतलेलं आहे मी, त्याचे काप करून घेतले. तूप घेतले, तूप इथे आपण तीनशे ग्रॅम एवढं घेतले, गाईचं तूप घेतलंय. पाचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, त्याला आपण बारीक चिरून घेणार आहोत. इथे गहू घेतलेले आहेत मी पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो. तुम्हाला हवे तर तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता, चार वाट्या एवढं पीठ घ्या किंवा पाचशे ग्रॅम असं मोजून घ्या पीठ. चला सर्वप्रथम काय करायचंय आपल्याला, हे गहू आहेत ना, हे छान असे लालसर भाजून घ्यायचे, म्हणजे सोनेरी रंगावर असे भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीयेत. सगळेच गहू आपण भाजायला घेतोय. तुम्हाला हवा तर तुम्ही थोडे थोडे करून भाजून घेऊ शकता. अगदी सावकाश भाजायचे, जास्त घाई नाही करायची आणि करपवायचे नाहीयेत. छान खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे लाडूला खूप छान टेस्ट येते.
जवळजवळ दहा मिनिटं लागली आपल्याला हे गहू भाजून घ्यायला. अगदी मंद गॅसवर आपण हे गहू छान असे भाजून घेतले. बघू शकता छान खमंग आणि लालसर अशा रंगावर आलेत गहू, करपवायचे नाहीयेत. आणि असं तडतडल्यासारखा आवाज यायला लागला की समजून जायचं आपले गहू छान खमंग भाजून घेतले. याचा फ्लेम आपण आता इथे बंद करून घ्यायचा आहे. हे गहू आपण एका परातीत काढून घ्यायचे. हे गहू थंड झाले की आपण याला दळून घ्यायचंय मिक्सरला. गहू छान भाजून झालेले आहेत, आपण ह्या परातीत काढून घेतलेत आणि हे गहू आपण आज थंड करून घेणार आहोत आणि नंतर मिक्सरला दळून घ्यायचे. तुम्हाला जर ही प्रोसेस करायची नसेल तर गव्हाचं पीठ घ्या चार वाट्याभर, म्हणजे पाचशे ग्रॅम एवढं गहू गव्हाचं पीठ मोजून घ्या. आणि आपण बेस बेसनाचे लाडू करताना बेसन जसं तुपामध्ये छान खमंग भाजतो तसंच हे गव्हाचं पीठ छान खमंग असं भाजून घ्यायचंय. म्हणजे लाडू खाताना हे गव्हाचं पीठ आपल्या दाताला चिटकणार नाही. गहू भाजून झालेत, आता आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेऊयात. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. इथे चमचाभर मी तूप घालून घेतले. सर्वप्रथम आपण बदाम भाजून घेऊयात. छान खमंग असे भाजून घ्यायचे. आज आपण बिना पाकाचे असे लाडू पाहणार आहोत, म्हणजेच आपण आज इथे गुळाचा पाक नाही बनवायचा आहे. तसेच मिक्सरला लावून छान लाडू वळून घ्यायचे. बदाम आता तडतडतायत असा आवाज यायला लागला की समजून जायचं आपले बदाम छान असे खमंग भाजून झालेले आहेत. बदाम काढून घ्यायचे आहेत आपण एका परातीत. काजू भाजून घ्यायचे. काजू छान गोल्डन ब्राऊन झाले पाहिजेत, करपवायचे नाहीये. काजू लगेच भाजले जातात, सतत असं हलवत राहा. काजू देखील छान असे खमंग भाजून झाले, बघू शकता सोनेरी रंगावर आले. काजू सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचंय, त्यासाठी इथे तूप घेतलंय. इथे आपण तीनशे ग्रॅम तूप घेतले, त्यातलंच तूप आपण इथे वापरतोय. तूप तापलं की लगेच त्यात डिंकाचा एक दाणा टाकून बघायचा आहे, तूप व्यवस्थित तापलंय की नाही ते कळेल. छान तापलंय. आता आपण थोडं थोडं करून डिंक तळून घ्यायचंय. अशा पद्धतीने मी सगळं डिंक तळून घेते छान. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे डिंक तळताना.
या पद्धतीने आपण सगळं डिंक तळून घेऊयात. इथे आपला सगळं डिंक तळून झालेला आहे. आता हे जे खोबरं आहे, खोबऱ्याचे काप ते आपण तुपात परतून घ्यायचे छान. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे सगळे जिन्नस फ्राय करताना. छान लालसर रंगावर आलं पाहिजे खोबरं. खोबरं छान भाजून घ्या, नाहीतर कमी याच्यात भाजलं ना तुम्ही किंवा भाजूनच नाही घेतलं तसंच किस करून घेतलं तर लाडू लवकर खवट होतात. लक्षात असू द्या, जेवढे तुम्ही खोबरं छान खमंग भाजून घ्याल लाल रंगावर येईपर्यंत तेवढे चविष्ट लागतील लाडू. बघू शकता खोबरं सुद्धा इथे आपलं छान लाल रंगावर आलंय. आता हे काढून घेऊयात. इथे आपण पन्नास ग्रॅम एवढे मेथीदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तुपावर छान परतून घ्यायचे आहेत. त्यातच आपण हलीम सुद्धा घालून घेतोय. हलीम सुद्धा छान परतून घ्यायचे तुपावर. जवळजवळ आपले सगळे जिन्नस इथे छान असे भाजून झालेले आहेत. मिनिटभर छान भाजून घ्यायचंय. मेथीदाणे असे तुपावर परतून घेतले ना की काय होतं, त्याचा कडवटपणा कमी होतो. मेथीदाणे आणि हलीम छान तडतडतायत. आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेतलाय. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सगळे जिन्नस एकंदरीत आपले भाजून झालेले आहेत. आता काय करायचे, हे सगळे जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरला वाटून घ्यायचे. इथे आपण ओवा शापा भाजून घेतोय. इथे ओवा आणि शापा मिक्स घेतलेला आहे. ओवा शापा भाजताना आपण तुपाचा वापर नाही करणार आहोत, तसंच खमंग भाजून घ्यायचंय मिनिटभर. ओवा तडतडायला लागला की लगेच आपण परातीत काढून घेऊयात. ओवा शापा छान असा तडतडतोय. आता आपण हा परातीत काढून घेऊयात. आता आपल्याला ही खारीकची पूड भाजून घ्यायची आहे. जवळजवळ दोन चम्मच भर एवढं तूप घालून घ्यायचंय आणि ही खारीकची पूड छान भाजून घ्यायची. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. मी इथे खारीकची पूड घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खे खारीक घेऊन ते उन्हात सुकवून आणि नंतर मिक्सरला असे बारीक पूड करू शकता. पण आजकाल मार्केटमध्ये ही खारीकची पूड इझिली अवेलेबल आहे, सो तो तेवढा त्रास करण्यापेक्षा तुम्ही ही पूडच आणा.
मिनिटभर परतल्यानंतर छान ही अशी आपली खारीकची पूड भाजून झाली. आता ही खारीकची पूड देखील आपण बाजूला काढून घ्यायची आहे. बाजूला काढून घेतलाय. आता या कढईत आपण पुन्हा एकदा थोडं तूप घालून घ्यायचंय, म्हणजेच एक चम्मच भर एवढं. आणि खजूर आहेत, बिया काढून घेतले, त्या भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. खजुराचा छान लगदा तयार करून घ्यायचाय. लगेच मनुकाही घालून घ्यायचे, मनुका देखील छान भाजून घ्यायचे. इथे आपले गहू छान थंड झाले. आता काय करायचंय, हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे. इथे आपले गहू दळून झालेत, बघू शकता छान असं पीठ तयार झालंय. एकदा मी चाळून घेतलंय चाळणीने, मस्त पीठ तयार झालंय. आता ही सुंठ पावडर, वेलची पावडर आपल्याला पिठामध्ये घालायची आहे. पिस्ता आपण भाजून नाही घेतलेत आणि ते दळायचेही नाही, कारण आपण ते गार्निशिंगसाठी यूज करणार आहोत. आता हे जे जिन्नस आहेत भाजून घेतलेली तुपामध्ये, ती आपण मिक्सरला लावून घ्यायचे. सर्वप्रथम काय करायचंय, खोबरं लावून घेऊयात आपण मिक्सरला. खोबरं छान आपलं मिक्सरला आता लावून झालंय, म्हणजे बारीक पावडर करून घेतली. आता हे जे बाकीचे जिन्नस आहेत ते सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. सर्वप्रथम आपण ओवा शापा आणि मेथी आणि हलीम लावून घेऊयात मिक्सरला. त्याचे त्याचे देखील आपल्याला पावडर करून घ्यायचे. बघू शकता छान अशी पावडर इथे आपली तयार झालेली आहे, मेथी दाणे आणि हलीम आणि ओवा शापा. खूप छान सुगंधही येतोय त्याचा. आता काय करायचंय, बदाम आणि काजू सर्वप्रथम टाकून घ्यायचे. त्याच्याच वरती आपण डिंक सुद्धा दळून घेतोय. सर्वात खाली बदाम आणि काजू टाकायचे आणि वरती डिंक टाकायचंय. डिंक सुद्धा छान वाटून झालाय. बदाम थोडेसे रफ राहिले तरी काही हरकत नाही. पिस्ता आपण बाजूला काढून घेऊयात. आता ही वेलची पूड आहे, ही घालून घ्यायची. सुंठ पावडर घेतली ती घालून घ्यायची. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे. आता ही खारीक पावडर आणि खजूर आपण जो परतून घेतलाय म्हणजे त्याचा लगदा तयार झालाय बघू शकता, तो सुद्धा या मिश्रणात आपण मिक्स करून घ्यायचा आहे. सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे.
आता हा जो गूळ आहे तो आपण इथे बारीक चिरून घेतलाय. आपण इथे पाकाचे लाडू नाही बनवत आहोत. गूळ चिरून घेतलाय, तो सुद्धा आपल्याला या मिश्रणात मिक्स करून घ्यायचा आहे. पाचशे ग्रॅम एवढा मी गूळ घेतला होता. सगळाच गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ आपण इथे ना असा बारीक चिरून घेतलाय म्हणजे तो या मिश्रणात व्यवस्थित मिक्स होईल. शेवटी आपल्याला हे मिश्रण मिक्सरला एकदा पुन्हा फिरवून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला लाडू वळायला मदत होईल. गरजेनुसार आपण तूप घालून घेणार आहोत यात. सुरुवातीला आपण तीनशे ग्रॅम एवढं तूप घेतलं होतं, त्यातलं फक्त शंभर ग्रॅम एवढं यूज झालं असेल आपल्याला हे जे सगळे जिन्नस भाजण्यासाठी. अजून दोनशे ग्रॅम शिल्लक आहे, ते सगळंच आपण यात टाकणार आहोत. गूळ व्यवस्थित सगळ्या मिश्रणात मिक्स करून झालेला आहे. आता आपण हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरला लावून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यात मावेल तेवढंच घ्या. हे मिश्रण आपण मिक्सरला लावत असताना दोन तीन चम्मच एवढं तूपही घालायचं आहे आणि मग मिश्रण फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळता वळायला इझी पडतील. तर इथे मी दोन तीन चम्मच भर एवढं तूप घालून घेते आणि हे मिश्रण पुन्हा एकदा आपण फिरवून घ्यायचंय. इथे सगळं मिश्रण आपण मिक्सरला लावून घेतलंय, बघू शकता. आणि अशी छान मूठ वळते, याचा अर्थ लाडू वळायला काही त्रास होणार नाही आपल्याला. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले, म्हणजे एकजीव करून घेतले मिक्सरला लावल्यानंतर सुद्धा, ठीक आहे. आणि आता इथे मी पिस्त्याची भरड करून घेतली, आपण ती गार्निशिंगसाठी यूज करणार आहोत. दोन तीन पिस्त्याचे काप हातावर ठेवायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये लाडू वळण्यासाठी घ्यायचा आहे. सहज लाडू वळले जात आहेत, बघू शकता. सुंदर असे इथे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि खमंग लगेच तुटणारे असे, बघू शकता, मस्तच. आता हे सगळे लाडू मी वळून घेते. अत्यंत गुणकारी, हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. खूप सुंदर आणि स्वादिष्ट असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. अगदी खुसखुशीत बिना पाकाचे असे लाडू आपण बनवलेत गुळाचे, सुंदर. इथे आपले मस्त असे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी सोपे आणि झटपट बनणारे, बिना पाकाचे. आपण हे लाडू गुळाचे बनवलेत तरीही बिना पाकाचे बनवलेले आहेत. माझा आजचा हा मेथीच्या लाडूचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, म्हणजेच माझी ही कृती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.